लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी नवीन nashik. अंबड परिसरातील चुंचाळे शिवार घरकुल योजनेतील महानगरपालिका शाळा क्रमांक 79 मध्ये पालक मेळावा उत्साहात संपन्न झाला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक पद्माकर बागड सर आणि इतर मान्यवरांनी आपले मनोगत मांडले. या कार्यक्रमात 400 पालक सहभागी झाले होते. सूत्रसंचालन नितीन नानकर सरांनी केले, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळा समितीचे अध्यक्ष राजू कुऱ्हाडे हे होते. कार्यक्रमाचे आभार नरेंद्र पवार सरांनी केले. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य सुजाता पतोडे, राजू शेळके, अरुण जाधव, ज्योती कंवर, मिलिंद बनकर, पत्रकार आनंद दाभाडे, शाळेचे शिक्षक Santosh Ugale sir, Gayatri Sonawane, Sahebrao Raut, Anil Sul sir, Chetan Raut sir, Dnyandev Pagar sir, Bhagwan Kakulte sir, Mahesh Patil sir, Manisha Gosavi, Samiksha Panje madam, पत्रकार सलीम सय्यद, पत्रकार प्रभुदास इंगळे, पत्रकार आनंद दाभाडे आदींसह मोठ्या संख्येने पालक उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या.
रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. नुकतीच शाळा क्रमांक 79 चुंचाळे शिवार घरकुल योजनेमधील शाळेमध्ये पालक मेळावा झाला. त्यानिमित्ताने आपले बागड सर जे व्यवस्थापक शाळेचे मुख्याध्यापक आहेत ते आपलं मत व्यक्त करतील.
nashik महानगरपालिका शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी जे अत्यंत मेहनती कल्पक आहेत, त्यांनी नुकताच दिल्ली दौरा केलेला आहे आणि त्या दिल्ली दौऱ्याच्या आधारित महानगरपालिकेच्या प्रत्येक शाळेमध्ये एकाच वेळी एकाच दिवशी पालक शिक्षक संवाद घ्यावा असा त्यांचा मानस होता. त्या दृष्टिकोनातून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये हा मेळावा सादर होत आहे. शालेय शिक्षण विभाग क्रीडा शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय दादाजी भुसे साहेब, त्याचप्रमाणे विभागीय आयुक्त आदरणीय गेडाम साहेब, त्याचप्रमाणे महानगरपालिकेच्या आयुक्त आदरणीय मनीषाजी खत्री मॅडम आणि सन्मान्य प्रशासन अधिकारी BT Patil साहेब यांच्या संकल्पनेतून हा मेळावा संपूर्ण शहरामध्ये अत्यंत उत्साहाने साजरा होतो आहे. त्यात पालकांना आणि शिक्षकांना पण विशेष आनंद प्राप्त झालेला आहे. शिक्षक आपल्या समस्या पालकांना सांगू शकले आणि पालकही आपल्या पाल्याच्या समस्या किंवा त्यांच्या समस्या शिक्षकांपर्यंत पोहोचू शकल्या. आपला पाल्य कुठे आहे, त्याची शैक्षणिक प्रगती काय आहे, नेमकी त्याची शाळेमधलं काय स्थान आहे, या संदर्भाने सांगोपांग चर्चा होऊन आपल्याला अजून जास्तीत जास्त शालेय शिक्षणाचा दर्जा कसा सुधारवता येईल किंवा शालेय परिस्थितीमध्ये विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास कसा साधता येईल या दृष्टिकोनातनं अतिशय साधक बाधक चर्चा होऊन सर्वांनी या सर्वांगीण विकासाच्या दृष्टिकोनातनं प्रयत्न करावा अशी सर्वांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. अतिशय सुंदर आणि चांगला हा पालक मेळावा सादर झालेला आहे. पालकांची उपस्थिती खूपच लक्षणीय आणि चांगली होती आणि या पालक मेळाव्यामधून आम्ही पालकांपर्यंत पोहोचू शकलो, पालक आमच्यापर्यंत पोहोचू शकले. घरकुल या योजनेमध्ये जे राहणारे पालक आहेत ते अतिशय कष्ट करून दिवसभर काम करून आपल्या पाल्याचं पोट भरत असतात याची आम्हाला जाणीव आहे. सकाळी 8ला गेलेला पालक हा संध्याकाळी 8लाच घरी येतो आणि सर्वस्वी त्या विद्यार्थ्यांची जबाबदारी ही आमच्यावर आहे. आणि निश्चितच मी आणि माझे शिक्षक आदरणीय प्रशासनाधिकारी BT Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू आणि तशी ग्वाही आम्ही आमच्या पालकांना दिलेली आहे. धन्यवाद.
घरकुल योजनेतील शाळेचे ज्यांनी बीज रोवलं आहे असे सुळ सर आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया त्यांच्या मार्गदर्शनातून शाळेचं काय भविष्य आहे आणि काय पुढे होणार आहे, त्या संदर्भात आपल्याला मार्गदर्शन करतील. तर बोला.
आज 1 मार्च 2025 दिल्लीच्या धर्तीवरती माननीय प्रशासनाधिकारी महानगरपालिका nashik यांच्या संकल्पनेतून आज शाळेमध्ये शिक्षक पालक महामेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. त्यामध्ये आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री पद्माकरजी बागड सर आणि आमचे सर्व शिक्षक वृंद यांनी आज या कार्यक्रमाचं सुयोग्य असं नियोजन आणि व्यवस्थापन करून कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आज माझ्याकडे जो विषय दिला होता की शाळेची वाटचाल, या अनुषंगाने 11 सप्टेंबर 2017 रोजी या शाळेचं रोपटं लावण्यात आलं. ती संधी तत्कालीन शिक्षणाधिकारी आणि केंद्रप्रमुख यांनी मला दिली आणि त्या संधीचं या ठिकाणी संधी दिल्यानंतर त्या पद्धतीने मी पुढील कार्यवाही करून जे काही शाळेच्या युडायस शासन प्रणालीमध्ये त्याची नोंद असेल किंवा इतर ज्या काही सरळ प्रणाली असतील किंवा विद्यार्थ्यांची या ठिकाणी विद्यार्थ्यांची पटनोंदणी असेल आणि त्यांना टिकून ठेवणं असेल. आज 22 मुलांवरती सुरू झालेली शाळा आज 2025 रोजी 514 पटाची शाळा झालेली आहे. आणि या शाळेमध्ये ज्या काही वर्गखोल्या आहेत, वर्गखोल्यांची कमतरता जरी असली तरी आमच्या शाळेचं व्यवस्थापन माननीय शिक्षणाधिकारी यांच्या माध्यमातून या शाळेला मोठी इमारत होईल भविष्यामध्ये आणि nashik महानगरपालिकेमध्ये आज ही सर्वात अधिक पटसंख्येची शाळा होईल असं या ठिकाणी आम्हाला वाटतं.
हे तसं तसं घेऊन जाते.
आपल्यासोबत काही पालक सुद्धा आहेत, ते आपलं अनमोल मत व्यक्त करणार आहेत, कारण त्यांचे विद्यार्थी पण त्यांचे जे मुलं आहेत त्यांचे मुलं या शाळेत शिकत आहेत, त्याच्याबद्दल ते बोलतील आणि शिक्षणाविषयी मत आणि पुढं काय भविष्य असणार आहे मुलांचं वगैरे त्या संदर्भात आपल्याला दोन शब्द बोलतील.
मी सुजाता पातोडे, सुजाता देवदास पातोडे. शाळेची इतकी खूप सुंदर सुरुवात आहे. 2018 पासून माझे मुलं इथं शाळेत, तिन्हीच्या तिन्ही मुलं माझे इथे शाळेत शिकले आहेत. खूप सुंदर पद्धतीने सुळू सरांनी पण मार्गदर्शन शाळेकडनं खूप छान पद्धतीने लाभलेले आहे. आणि आज पालक मेळाव्यानिमित्त मला दोन शब्द बोलण्याची संधी मिळाली आहे इथे. आणि खूप शाळा म्हणजे इतकी म्हणजे ते कोणी म्हणत नव्हतं घरकुलची शाळा आहे म्हणून, इथे आहे म्हणून असं आम्हाला पण नव्हतं वाटत की शाळा एखाद्या वेळेस असं पुढे जाईल किंवा मग इथेच थांबल, पण ही शाळा इथून पुढं थांबणार नाही, अशीच पुढं खूप उच्च शिखरावर जाणार आहे शाळा. कारण की आमच्यासारखे पालकांचं पण या ठिकाणी मार्गदर्शन त्यांना आणि शिक्षकांचं मार्गदर्शन आम्हाला असं लाभलेलं आहे. कारण की इथं या चुंचळे शाळेमध्ये न्यूजवाले सुद्धा म्हणजे नव्हते, कारण की या शाळेत न्यूजवाले सुद्धा यायला लागलेत आणि न्यूजसुद्धा आपली म्हणजे पूर्ण भारतामध्ये शाळेत घरकुलचं नाव झालंही पाहिजे. आणि या ठिकाणी शिक्षक खूप छान पद्धतीने आपल्या मुलांना शिक्षक घडवतात आणि 8 घंटे काम करणारे पालक घराबाहेर जातात. आमची मुलं शिक्षक लोकांच्या भरोशावर आम्ही सोडून जातो. आम्हाला काहीतरी अनुभव असेल किंवा आम्हाला काहीतरी वाटत असेल की नाही बुवा आमची मुलं पण आम्ही किती 19 घंटे मुलं आमच्याजवळ असतात, 5 घंटे शाळेत मुले असतात आमचे. बस दिवसापासून बघते इथं माझी तिन्ही मुलं इथं याच शाळेत शिकलेले आहेत आणि खूप सुधारणा इतकी सुळू सरांपासून तर इतके म्हणजे एवढी शाळा खराब होती इथे, एवढंच म्हणजे अजून आम्हाला खूप अजून अपेक्षा आहे की आमचे मुलं खूप उच्च पदावर जावं आणि या शाळेपासून खूप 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 अशी पालकांची एक इतकी अपेक्षा आहे. बस एवढेच.
भगिनी आहेत ना, त्या येतात भेटायला, पण बंधू कधी कधी येतात आणि आले की बंधूंना मी एक विनंती करते की बंधूंनी सुद्धा जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचा अभ्यास कसा काय चाललेला आहे, तुम्हाला आज काय शिकवलं, भगिनी तर विचारतात, आम्हालाही विचारतात. आणि बंधूंनी सुद्धा घरी थोडंफार लक्ष देऊन जर अँड्रॉइड मोबाईल असेल तुमच्याकडे तर शिक्षकांनी व्हॉट्सअपचे ग्रुप केलेले आहेत, त्या ग्रुपमध्ये काय अभ्यास टाकला आज हे बघावं. विद्यार्थ्यांना तो मोबाईल थोड्या काळापुरता तरी उपलब्ध करून द्यावा. काही काही वेळेस असं लक्षात येतं वर्ग शिक्षक या नात्याने की मुलांनी म्हणजे मुलांपर्यंत अभ्यास पोहोचलेला नाही किंवा अन्यथा व्हॉट्सअप ग्रुपवरचा अभ्यास बघितला गेलेला नाहीये, तर कृपया माझं प्रथम सहकार्य हेच असेल की जे काय आम्ही ग्रुप बनवलेले आहेत त्याच्याबद्दल तुम्ही सहकार्य करावं, बघावं. अँड्रॉइड फोनबद्दल मी सांगितलंय, 7 ते 9 हा माननीय प्रशासन अधिकाऱ्यांचा जो काही उपक्रम आहे तो अत्यंत चांगल्या पद्धतीने आम्ही सर्व शिक्षक राबवण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या राबवण्यासाठी तुमच्याकडून पण सहकार्याची अपेक्षा आहे. एवढं मी दोन शब्द सांगते. त्याच्यानंतर एक सर्व पालकांना एक विनंती आहे, की कृपया आमच्या ह्या सरांनी सांगितल्याप्रमाणे गेटवरती कृपया जे काही वाळत टाकणार.
सात आणि जे अमूल्य असतं ते जाणून घ्यावं लागतं. आपल्या या ठिकाणी मिळालेले असे अनेक सामाजिक कार्यकर्ते आहे की ज्यांनी आपल्याला कोणतीही किंमत न घेता असं भरभरून दिलेलं आहे. आपण त्यांची फेड करू शकत नाही, आपल्याला भरपूर काही देतात. तर सामाजिक कार्यकर्त्यांचे मी या ठिकाणी अगोदर मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेल्या सगळ्या आपल्या भगिनी की जी आपली नित्याची कामं विनाव्यत्यय सुरू ठेवून मनाची मशागत करण्यासाठी त्या या ठिकाणी आलेले आहे आणि त्या संपूर्ण कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी शेवटपर्यंत ऐकून घेतला, त्याबद्दल या सर्व भगिनींचा देखील मी या ठिकाणी आभार मानतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेल्या आपल्या कंवर मॅडम आहेत, आपल्या शाळा समितीचे अध्यक्ष आहेत, कुराडे साहेब आहेत, त्याचप्रमाणे सलीम शेख आहे. आणि कुठे पोहोचायचं हे ठरवल्याशिवाय प्रवासाला गती येत नाही. आणि आकाशवाणी हे असं माध्यम आहे की जिथं कुठलीही जागा रिकामी राहत नाही. हे आकाशवाणीचं माध्यम आपल्याला मिळवून देणारे इंगळे साहेब या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी लाभले, त्यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो. त्याचप्रमाणे सय्यदजी साहेब असतील, त्याच्यानंतर इंगळे साहेब असतील, बनकर साहेब असतील आणि आमच्या घरकुलची सगळी ही टीम की ज्यांचं नाव मी घेतलंच पाहिजे असं कोणालाही कोणाचं असं वाटणार नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेले आनंदजी दाभाडे सर यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला, त्यांचंही मी आभार मानतो. आणि आपल्या पवारताई त्याही आपल्याला भरभरून देत असतात, त्यांचंही मी आभार मानतो. या अरुणजी जाधव साहेब ते पडद्यामागचे कलाकार आहे, ते मला माहिती नाही, ते भरभरून देत असतात, मी त्यांचं नाव ऐकत असतो, पण तेही आपल्याला या ठिकाणी कार्यक्रमामध्ये उपस्थित झाले, त्यांचंही मी आभार मानतो. आणि नकळत चुकीने कोणाचं नाव घ्यायचं राहून घेतलं असेल त्या सगळ्यांचं मी आभार मानतो. आणि या अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपन्न.
व्यासपीठावर मंडळी ऑफिसमध्ये यायचं, आपण ऑफिसमध्ये.
हा व्यासपीठावरील सर्व मंडळींनी ऑफिसात यायचं आहे आणि आजचा हा कार्यक्रम संपन्न झालेला आहे असं मी या अध्यक्षाच्या वतीने जाहीर करतो. आणि
मी साक्षी आहे, शाळेची जी प्रगती झालेली आहे आणि ती प्रगती होत आहे ती मी अक्षरशः डोळ्यांनी पाहिलेली आहे, त्याच्यात काही दुसमत नाही.
एक छोट्याशा रोपट्याचं रूपांतर वटवृक्षामध्ये सरांनी केलेलं आहे, सुळे सरांनी. तर ते पाहतोय, त्याच्या पारंब्या खूप दिल्लीपर्यंत जातील, अमेरिकेपर्यंत जातील अशी मला वाटतंच आहे. आणि ज्या महिला भगिनी आहेत, थोडंसं बोलायचं शिका. महिलांमधून जर बोललं तर पुढं त्यांच्या पालकांवर परिणाम होतात. पालक जे बोलतात ते मुलं अवलंबून धरतात. कारण पालक जर बोलले नाही, गपचूप राहिले, तर पालकांच्या मनातली जी इच्छा आहे ती मुलांना कळत नाही. तुम्ही घरात बोलत असाल, पण जर व्यासपीठावर जर येऊन बोलले तर मुलांना पण शिकायला मिळतं तुमच्याकडून. पालक आणि शिक्षक हे जे बोलतात त्याचं परिअवलंबन लहान मुलं करत असतात. जर तुम्ही बोलले नाही तर मुलं काही बोलणार नाही, पुढे त्यांच्यावर पण डेअरिंग येणार नाही. बोलायची पद्धत, शिक्षणाची पद्धत ही पालकाकडून असते. आपण जसं चालताना, बोलताना, खाताना मुलांना शिकवतो, त्याच पद्धतीने बोलताना जर आपण शिकवलं तर त्यांच्या बालपणावर आणि बुद्धीवर परिणाम होत असतो. पुढं आपल्या शाळेचं जे भविष्य आहे ते खूप मोठं होणार आहे. पुढं महाविद्यालयात याची बढती हो अशी मी इच्छा प्रकट करतो. इथेच थांबतो. जय हिंद.
Republican Varta Maharashtra bureau report, Nashik.